नमस्कार, मी दुर्गा पांगारकर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर HIRKANI ग्रुपतर्फे आपण जो काही महिलांसाठी खास कार्यक्रम सुरू केलेला आहे होम मिनिस्टर, तर या कार्यक्रमामध्ये आज आपण जालना जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत वायाळ मॅडम यांच्या घरी. तर चला बघूयात. आणि आता आपण इथून पुढचा जो आपला कार्यक्रम आहे जो मनोरंजनासोबत होणार आहे तर तो सुरुवात करूया. चालेल. मळ्यात मळ्यात नाही.
पुढील मजेदार कार्यक्रम पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.
तर आपण वायाळ मॅडम यांच्या घरी आलेलो आहोत. अत्यंत छान पद्धतीने त्यांनी घर खूप असं टापटीप व्यवस्थित ठेवलेलं आहे आणि अनेक प्रकारचे आपण बघू शकता यांच्या घरामध्ये खूप हिस्टॉरिकल मॉन्युमेंट ज्याला आपण म्हणतो अँटिक पीस, तर ते त्यांनी खूप छान प्रकारे ठेवलेले आहेत. म्हणजे ती महिलांची एक खासियतच असते की प्रत्येक म्हणजे घर आपण खूप छान नीटनेटकेपणाने ठेवतो. नमस्कार ताई, कसं वाटतंय आज म्हणजे पहिल्यांदाच आम्ही तुमच्या घरी भेट दिलेली आहे, तर कसं वाटतंय, काय सांगताल?
आज आम्ही पहिल्यांदाच म्हणजे असं काही मनोरंजक आम्ही पण पहिल्यांदाच अनुभवतोय. आता बघू आता तुमचं जसं तुम्ही काय घेताय, आम्ही काय करतोय, त्याच्यातून बघू आता आपला अनुभव कसा राहील आता.
तुमचं बरोबर, तुमच्या नावातच दुर्गा आहे, माझं पण नाव दुर्गाच आहे.
हम्म. हम्म.
मला सांगा दुर्गा नावाचा अर्थ सांगा मला
हम्म, दुर्गा नावाचा आता अर्थ समजा इतका सखोल नाही सांगता यायचं मला, पण तरी एक हा एक देवीचं रूप, देवीचं रूप नवदुर्गा जिनं समजा राक्षसाचा संहार केला होता ती, जी अन्यायाविरुद्ध उभा राहिली होती ती, ती दुर्गा.
शॉर्ट मध्ये. आपल्याला काय युपीएससीचा इंटरव्ह्यू नाहीये. हा बरोबर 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 आहे. कारण की दुर्गा म्हणजे एक शक्तीचं प्रतीक आहे आणि महिला खूप काही करू शकते, पण असं असतं ना की एक जबाबदारी महिलांवरच पडते.
हो. हो.
त्यामुळे अनेक महिला जबाबदारीमुळे जे आपलं शिक्षण असतं, काही महिलांचं अर्धवट राहतं, काही गोष्टी त्यांच्या ज्या असतात त्या बाजूलाच राहतात.
हम्म.
तर त्यामुळे आज आपण हा खास कार्यक्रम सगळ्यांसाठी आयोजित केलेला आहे की प्रत्येकामधले जे काही कलागुण आहेत तर ते आपल्याला ओळखता येतील. तर आता मॅडम तुमचं नाव सांगा.
माझं नाव रत्नमाला सुनील जोगदंड.
काम खूप झालं का घरी?
नाही
<laughs> खूप थकलेल्या वाटताय ना त्या?
नाही तारखेला गेलते मी पुण्याला.
अच्छा अच्छा.
हं.
काय सरनेम तुमचं?
माझं नाव रत्नमाला सुनील जोगदंड.
अच्छा, जोगदंड. काय करता तुम्ही?
मी सध्या तर मेसवर पोळ्या होते.
अच्छा अच्छा. आणि मुलं?
माझ्याकडे एक मुलगा आहे, दोन तिकडे घरी आहेत.
अच्छा अच्छा, ओके ओके. झाली तयारी? तुमच्या घरी असतात महालक्ष्मी?
हां, चालू आहे.
झाली का मग? <laughs> तुम्ही सगळे म्हणजे एका कॉल इथेच राहता का?
नाही.
नाही,
मग
तयारी करायला लागले तर आठ दिवसापूर्वी
आम्ही दोघी सोबत इथं राहतो आणि ह्या दोघी थोडा अंतरावर राहतात, ह्या निरामयजवळ राहतात.
हा कोणत्या? अच्छा, निरामा हॉस्पिटल तिकडून आले का मग इकडे?
हम्म. हो.
हो.
अच्छा अच्छा. आणि तुमचं नाव सांगा.
पल्लवी कपिल देवा.
उदयवाल. आणि मॅम तुमचं?
हो, मी नलिनी विशाल देवा.
कोण कोण असं? तुम्ही दोघी जावाय का मग?
हो.
हम्म.
मग सोबत कोण भांडण करत <laughs> सगळ्यात जास्त?
मी मोठी आहे, ती छोटी दोन. तीन जाव आहेत आम्ही. दोघी बी नाही भांडत.
नाही भांडण, मी पहिल्यांदा अशा बघितल्या ज्या सोबत सोबत आल्या.
त्यांना त्या दिवशीच म्हटलं तुम्ही भांडत जा म्हणजे असं वाटत जाईल की तुम्ही जावा जावा आहेत.
मला वाटलंच नाही तुम्ही दोघी जणी जावाय. मी किती वेळच
चालू करा लगेच.
हम्म.
<laughs>
बघायला पण भांडण वाटत
मग
नाही म्हणजे थोडंफार राग वगैरे म्हणजे खट काहीच नाही
नाही. आलं ते की मी सॉल्व्ह करतो आम्ही.
करता का?
हो, मग
थोडा वेळ शांत राहायचं.
नाही, त्या दोघी मिळून मला भांडतात पण
तसंच घर चालतं ना.
बरोबर
त्या दोघी मिळून मला भांडतात. मला भांडतात.
तुम्हाला भांडतात तरी पण तुम त्यांनी बोलवलंय तुम्हाला कार्यक्रमाला.
हो.
मैत्रिणीला नाही तर कोणाला भांडणार आहे.
बरोबर आहे. नाही नाही तर मग मुलींचं कसं असतं ना, बायकांचं खूप कट्टर दुश्मनी असते.
हां.
नाही नाही, ती करून काय करायचं आपल्याला?
नाही, आमची तशी कट्टर दुश्मनी कोणासंगच नाही आमची.
बरोबर आहे. तुमच्या घरी कोण कोण असतं मग?
आम्हाला
आम्ही तिघी जाव आहे.
एकत्र फॅमिली का?
हो.
हो.
मग त्या तीन नंबरच्या जाऊ?
ते बाळ लहान आहे ना तिचं, ते घरीच असते.
अच्छा अच्छा, त्यांना घरीच ठेवलं मग.
हा,
<laughs> अच्छा,
तिघी जाव आहे, तिघींना दोन दोन मुले आहेत.
मग कोण काम कोण जास्त करतं घरात?
असं काही नाही.
तिघी करतो असं काही नाही.
स्वयंपाक? <laughs> अच्छा अच्छा, चालेल.
तिघी पण करतो. सासू सासरे, खूप
अच्छा, ओके,
हम्म.
मोठी फॅमिली आहे आमची.
मस्त. तुमच्या घरी मग महालक्ष्मी गणपती तयारी चालू?
आहे आहे, दोन्ही पण आहे.
हा, दोघी पण आहे.
मग आता कामं झाली की नाही सुरू?
चालू आहे.
चालू आहेत.
हो, कपडे धुवून यायचे, काम करायचे थोडस.
ओके, <laughs> चालेल. आता आपण काय करणार आहोत सगळ्यात अगोदर, आता तुम्हाला उखाणा घ्यायचा आहे. उखाणा तर सगळ्यांना माहिती आहे. तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली?
हो. अ, तेवीस वर्ष.
किती उखाणे घेतले आतापर्यंत?
तेवीस वर्ष, तेवीस.
फक्त एखाद्या सणाला
एखाद्या सणाला म्हणजे फक्त संक्रांतीला उखाणा घेण्याचं.
मिस्टर कुठे गेले तुमचे?
ड्रायव्हर ते.
त्यांना माहिती का आम्ही आलोय घरी?
हो.
<laughs> त्यांना का नाही बोललो मी आज प्रोग्रामला?
अ, नाही, ते ड्रायव्हर आहेत ना, तर मग पॅसेंजर असले की जावं लागतं. हं.
अच्छा, तुम्हाला नेतात की नाही कुठे?
हं, नाही, मला प्रवास सहन होत नाही. ते न्यायला काय कुठे
आडवं पडतं त्या गाडीतच.
<laughs>
मला प्रवास सहन होत नाही.
अच्छा
हा, त्यांना फिरायची खूप इच्छा असती, पण माझंच नाही जमत, त्याच्यामुळं नाही जात, मीच नाही जात.
त्यांना वॉमिटिंग जास्त होतात.
हा.
अच्छा, चालेल. आता एखाद्या डॉक्टर अपॉइंट करावं लागेल तेव्हा तुम्हाला कुठेतरी. चालेल. आता आपण एक गेम खेळणार आहोत एका मिनिटाचा.
हं.
तर त्या गेम मध्ये असं आहे की एका मिनिटामध्ये मी एक लाईन देईल तुम्हाला, तर जो एका मिनिटामध्ये सगळ्यात जास्त वेळेस ती लाईन अचूक पद्धतीने बोलेल तर
हं.
हम्म.
त्या त्यांना आपण भेटवस्तू देणार आहोत. ठीक आहे, आपण सुरुवात करूया दुर्गा मॅडम पासून, ज्यांच्या घरी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हा.
तर मी तुम्हाला आता पाच प्रश्न विचारणार आहे. ठीक आहे, तर प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला दहा सेकंदचा वेळ दिला जाईल. तर त्या टाइम मध्ये तुम्हाला उत्तर द्यायचंय आणि जर तुम्ही पाच पैकी पाचही प्रश्नांची उत्तरं दिलीत तर तुम्हाला मिळणार आहे चांदीचं नाणं. जर तुम्ही पाच पैकी चार प्रश्नांची उत्तरं दिलीत तर तुम्हाला मिळणार आहे साडी. आणि जर पाच पैकी तीन प्रश्नांची उत्तरं तुम्ही तर तुम्हाला मिळणार आहे तीस तीनशे रुपये रोख रक्कम.
हं.
आणि जर तुम्ही दोन प्रश्नांची दिली तर दोनशे रुपये रोख रक्कम आणि एक प्रश्नाची दिली तर शंभर रुपये रोख रक्कम. ठीक आहे, किती रुपये जिंकायचे की चांदीचं नाणं?
हो. चांदीचं नाणं.
<laughs> चालेल,
अपेक्षा तर पूर्ण भेटायची आहे, पण आता बघू आता काय जमतंय काय नाही.
बरोबर. चला मग पटपट उत्तर द्या. आता आपण टाइमर लावूया. तर पहिला प्रश्न तुम्हाला आहे. आता आपल्याला माहिती की श्रावण महिना सध्या चालू आहे, तर मला सांगा श्रावण महिन्यामध्ये येणारे कुठले पण दोन सणांची नाव.
हं. अं, राखी पौर्णिमा आणि अं, म- नागपंचमी.
बरोबर. तुमचा फेवरेट कुठला आहे त्याच्यातला?
हं, नागपंचमी.
का?
झोका खेळायला भेटतो ना.
अच्छा, मला वाटलं काही नागाचं काही.
नाही नाही.
आणि रक्षाबंधन नाही आवडत का? का का भावाशी जमत नाही?
नाही रक्षा नाही नाही जमतं तसं काही नाहीये, पण भावाकडे जायला वेळ भेटत नाही ना.
मग मग भाऊ नाही येत का इकडे?
नाही, तेव्हा तो नाही येते माझ्याकडं, मलाच जावं लागतं त्याच्याकडं. हम्म.
त्यांना मी कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती करते की नेक्स्ट टाइम नक्की ताईंना सरप्राईज भेट द्या रक्षाबंधनला.
हम्म.
चालेल. आता तुम्ही या प्रश्नाचं तर अचूक उत्तर दिलेलं आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत? माहिती?
हम्म, श्रीकृष्ण पांचाळ.
वा वा, खूप अचूक पद्धतीने मॅडमने उत्तर दिलेलं आहे. म्हणजे त्यांच्या त्यांचा जो हजरजबाबीपणा आहे तर त्यावरून कळतं की घर सांभाळून सुद्धा बाकीच्या गोष्टींचं तुम्हाला नॉलेज आहे. तुम्ही न्यूजपेपर रीड करता मग?
अं, नाही, न्यूज बघते मोबाईलवर.
अच्छा, त्यामुळे
हां, आणि एवढी तेवढी म्हणजे बा- बाहेर फिरते तर मग माहिती असते.
बरोबर. तर डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ हे आपल्या जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत.
हां.
एकदम अचूक उत्तर दिलेलं. आता तिसरा प्रश्न आहे, तर मला सांगा आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती?
छत्तीस.
बरोबर, अगदी अचूक पद्धतीने त्यांनी उत्तर दिलेले आहे. आता चौथा प्रश्न, तर चौथा प्रश्न तुम्हाला विचारते. मला सांगा आपला जालना जिल्हा कुठल्या व्यवसायासाठी सगळ्यात जास्त?
Steel company.
वा, अतिशय म्हणजे तुम्ही ठरवलेले का आज चांदीचं नाणं घ्यायचं?
नाही नाही, <laughs> तसं काही नाही, जितकं माहित आहे तितकं सांगू शकतात.
बरोबर.
माहिती जास्त आहे त्यांना.
<laughs>
आणि आता दहा सेकंद मध्ये तुम्हाला कुठल्याही तीन देशांची नावं मला सांगायची.
हम्म. अं, Australia, America, New Zealand, Bharat.
वा, तुम्ही काही आधी आधी स्पर्धा परीक्षेची तयारी करता?
<laughs> नाही नाही, कुठंच नाही.
खूपच हजरजबाबीपणा आहे त्यांच्या.
हम्म.
बाकीच्यांना टेन्शन येते की त्यांना मिळणार की नाही.
<laughs>
त्यांना माहिती आहे सगळं.
हम्म.
त्यांना भेटलं त्याच्यातलं वाटून घेऊ त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं.
<laughs>
तुम्ही देणार का वहिनी वाटून चांदी?
मग सगळ्यांना आम आम्ही हम्म.
बरं, तुम्हाला चांदीचं नाणं आता मिळणार आहे, तर काय करणार तुम्ही, कसं वाटून घेणार नाणं? काय करणार
आम- आठ दिवस त्यांच्या घरी ठेवायचं, सगळ्यांना दाखवायचं. आठ दिवस माझ्या घरी ठेवायचं, सगळ्यांना दाखवायचं. मग आठ दिवस त्यांच्या घरी ठेवायचं. आठ आठ दिवस नाही, पण आठ आठ दिवस डिवाइड करू ना, नाही तर मग समजा बारा महिन्याचे चार चार महिने डिवाइड करू, काहीतरी करू ना.
करणार काय तसं?
ग्रुप तर्फे भेटलं आम्हाला, आम्ही काहीतरी मनोरंजन केलं, बघणारा तर विचारेल ना आम्हाला.
वा, मस्त आयडिया आहे तुमची. नाही, मी नंतर नक्की विचारेल की खरंच यांनी नाणं दिलं का नाही.
हम्म.
चालेल. तर खूप छान पद्धतीने तुम्ही गेम खेळला आणि ज्या हजरजबाबीपणाने त्यांनी उत्तर दिलेले खरंच कौतुक करण्यासारखं आहे.
हम्म.
तुमच्या नावाप्रमाणेच तुम्ही जे काही करताय तर अजून त्यामध्ये तुम्ही डेव्हलप करावं, कारण तुम्ही तर गृह उद्योग सुद्धा चालवता मी असं ऐकलं, तर खूप चांगली गोष्ट आहे.
हम्म. हो,
आणि एकदा सगळ्यांनी आपण ताईंसाठी एकदा टाळ्या वाजवूयात.
Thank you.
खूप छान ताई. ताईंनी सुद्धा चांदीचं नाणं अतिशय चांगल्या प्रकारे प्रश्नांची उत्तर देऊन जिंकलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा चांदीचं नाणं जिंकण्याची संधी प्राप्त करू शकता.
नाव सांगा तुमचं.
पल्लवी कपिल उदेवाल.
अच्छा ठीक आहे. पल्लवी, श्रावण महिना चालू आहे, सगळीकडेच हे काय म्हणतात श्रावण महिन्यात म्हणजे सगळीकडेच आपण म्हणतो ना श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दा, दाटे चोहीकडे, तर यांच्या नावातच पल्लवी आहे.
हां. हां. <chuckles> पल्लवी.
आता बघूया किती प्रश्नांचे उत्तर आपल्या ताई देत आहेत. मला सांगा, आपला जे जालना जिल्हा आहे तर जालना जिल्ह्याचे आयुक्त कोण?
हं.
महानगरपालिका आयुक्त
नाही. <chuckles>
नाही माहिती. ओके, आता एक सोपा प्रश्न विचारते दुसरा.
हां, हां, चालेल.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर ताईंनी दिलेलं नाहीये, आता दुसरा प्रश्न विचारूया.
हां.
खाली बघायचं नाहीये.
हं.
तुमच्या हातामध्ये सध्याला किती बांगड्या आहेत?
एका हातात सात आहे, एका हातात आठ आहे.
हम्म, चला मोजूयात आपण बघू. पण डाव्या की उजव्या हातात सात आहेत? <laughs> कुठल्या हातात?
<chuckles> राईट हँडला आठ आहे आणि लेफ्ट हँडला सेवन आहे. <chuckles> हां.
लेफ्ट हँडला सेवन, यांचा लेफ्ट हँड आहे. हा, ओके. तीन. उत्तर चुकलेलं आहे. <laughs> त्यांच्या लेफ्ट हँड मध्ये सहा बांगड्या आहेत आणि राईट हँड मध्ये त्यांनी सांगितलं होतं की किती?
<chuckles> हां.
सात. राईट हँड मध्ये लक्ष देऊन बांगड्या घातल्या होत्या का? <laughs> फक्त राईट हँडच्या ज्या बांगड्या बांगड्या आहेत तर त्यांनी अचूक उत्तर दिलेलं आहे, पण ज्या लेफ्ट हँडच्या बांगड्या होत्या तर त्यामुळे उत्तर आपण चुकीचं ठरवलेलं.
<chuckles> हां.
आता बघूयात तिसऱ्या प्रश्नाकडे.
चुकलं. <chuckles>
तर तिसरा प्रश्न असा आहे की अशी कोणती गोष्ट आहे जी लोक खाण्यासाठी विकत घेतात पण खात नाहीत? कोड आहे एक मराठी कोड. अशी कुठली गोष्ट आहे जी लोक खाण्यासाठी विकत घेतात पण खात नाही? तुम्ही हिंट देताय का?
नाही, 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 नाही चालेल.
<laughs> नाही, त्यांना वाईट वाटतंय थोडं.
<chuckles>
नाही, जाऊ द्या, त्या जरी जिंकलं तुम्हाला देऊन टाकतील.
नाही, मलाच काही नाही
<laughs>
गावात होतो आम्ही.
माझं. <chuckles>
तर आता टाइम हे झालेला आहे.
हां.
तर याचं अचूक उत्तर आहे की तुम्ही सांगा काय उत्तर होतं?
मलाच आठवत नाही सांगा ना.
नाही माहिती. चमचा आणि प्लेट जी आपण खाण्यासाठी विकत घेतो पण ती वस्तू आपण खात नाही.
हां.
तर ह्यानंतरच्या प्रश्नाकडे आपण वळूया.
हं.
तर मला सांगा, मुलींची जी पहिली शाळा आहे तर ती कोणी काढली?
हां. सावित्रीबाई फुलेंनी.
अत्यंत बरोबर उत्तर यांनी दिलेलं आहे. मुलींची पहिली पहिली शाळा जी आहे तर ती सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी ओपन केली.
फुले. हां.
तर आता लास्ट प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय, तर लक्ष देऊन प्रश्न ऐका आणि उत्तर द्या.
हं.
तुम्हाला आता कुठल्याही तीन न्यूजपेपरची नावं सांगायची, कुठल्याही.
अ, दैनिक भास्कर, अ, लोकमत आणि HIRKAni.
हम्म, बरोबर. <laughs> तर आपण बघितलं ताईंनी दोन प्रश्नांचे अचूक पद्धतीने उत्तर दिलेले आहेत.
<laughs>
तर ताईंना मिळत आहे दोनशे रुपये रोख रक्कम. आणि आता आपण वळूया दुसऱ्या ताईंकडे.
<chuckles>
अं, नमस्कार काकू, अं, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव रत्नमाला सुनील जोगदंड.
ओके, तर आता आपण यांच्यासोबत आपला गेम खेळूया. तर पाच प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, तुम्हाला पूर्ण माहिती आहे. तर मला सांगा, तुमच्यासाठी पहिला प्रश्न, एक म्हण आहे, ठीक आहे, गाढवा पुढे वाचली गीता,
रात्री रात्रीचा गोंधळ बरा होता असं ना.
पुढची लाईन कंप्लीट करायची, बरोबर आहे का?
हम्म.
हम्म, बरोबर आहे.
रात्रीचा गोंधळ होता. अतिशय चुकीचं उत्तर दिलेलं आहे. ते रात्रीचं नाहीये, थोड्याने उत्तर तुमचं चुकलेलं, ते कालचा गोंधळ बरा होता असं आहे. गाढवा पुढे वाचली गीता, कुठलं कालचाच गोंधळ असतो ना?
नाही, आमच्याकडे ते नाही, रात्रीचा.
आता तुम्हाला सांगायचंय, आता तुम्ही मेस चालवता बरोबर, तर कुठल्याही पाच पालेभाज्यांची किंवा भाज्यांची नावं फास्ट मध्ये सांगायची.
मेथी भाजी, पालक भाजी, चुका भाजी, तांदुळक्याची भाजी आणि शेपू भाजी.
वा, अतिशय हजरजबाबीपणाने त्यांनी उत्तर दिलेलं आहे. म्हणजे ज्या भाज्या मला लास्टच्या ज्या भाज्या मला माहित पण नाहीयेत, आणि आजकाल जास्त पालेभाज्यापेक्षा आपण फास्ट फूड जास्त खातो, त्यामुळे ह्या भाज्या कोणाला माहित पण नसतात. तर ताईंनी खूप छान पद्धतीने उत्तर दिलेलं आहे एका प्रश्नाचं. आता तिसऱ्या प्रश्नाकडे वळूयात आपण. तर मला सांगा, तुमच्या बाजूच्या ताई ज्या आहेत त्यांच्याकडे बघायचं नाहीये, तर त्यांनी कुठल्या रंगाची साडी, म्हणजे दोन रंगाची घातलेली आहे, कुठल्या रंगाची घातलेली आहे?
मध्ये त्यांच्या पोपटी कलर आहे आणि किनारीला नेव्ही ब्ल्यू आहे.
नेव्ही ब्ल्यू आणि ब्लाऊज
ब्लाऊज नेव्ही ब्ल्यूच आहे त्यांचं.
नेव्ही ब्ल्यू, नक्की कन्फर्म?
हां हां हां.
तर ताईंनी छान पद्धतीने उत्तर दिलेलं आहे. तिसऱ्या प्रश्नाचं सुद्धा त्यांनी अचूक उत्तर दिलेलं आहे. तर आता चौथ्या प्रश्नाकडे आपण वळूयात. तर चौथा प्रश्न असा आहे की कुठल्याही तीन जिल्ह्याची नावं तुम्हाला सांगायची, महाराष्ट्रातले कुठलेही तीन जिल्हे,
वाशिम, नगर,
बरोबर? अहमदनगर, हम्म,
एक
लास्ट एकच.
परतूर.
परतूर हा तालुका आहे, परतूर कोणत्या जिल्ह्यात येतो सांगा मला.
हा तालुका जालना.
अतिशय बरोबर. तर जालना जिल्ह्यात परतूर तालुका येतो. तर ताईंनी तीनही तीन प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत. आता चौथ्या प्रश्नाकडे आपण वळूया. नेक्स्ट प्रश्न असा आहे की दसरा जो सण आहे आपण सगळेजण साजरा करतो आपल्या हिंदू परंपरेनुसार, तर त्याला अजून दुसरं दुसरा शब्द कुठला आहे दसरा या सणाला, समानार्थी शब्द?
दुसरं
दसऱ्याला आपण काय म्हणतो? दहा सेकंदचा वेळ आहे, पटकन उत्तर द्यायचंय.
नाही सांगता येणार.
नाही. सोनं वाटतं की नाही दसऱ्याला? सोन्याची पानं, आपट्याची तेच सोन्याची पानं आपण त्याला म्हणतो.
वाटतात ना.
तर वेळ संपलेली आहे आणि उत्तर कोणाला माहिती, कोण सांगेल उत्तर?
नवरात्र.
दसऱ्याला नवरात्र.
नाही.
रावण दहन.
हा?
रावण दहन.
नाही.
दसऱ्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. जसं पाणीला आपण जल म्हणतो तसा दसरा सणाला अजून कुठला शब्द आपण देतो? विजयादशमी हे त्याचं बरोबर उत्तर आहे.
हो.
म्हणजे असं डोळ्यासमोर असतं पण आपल्याला कधी सगळेजण असे असं वाटतंय मला मी ते एखाद्या स्पर्धा परीक्षेचा इंटरव्ह्यू घेते असे चेहरे झाले तुमचे.
लक्षात येत नाही ते टायमाला.
जास्त लोड घ्यायचा नाहीये त्यामुळे. आणि बक्षीस तर
लोड नाही ते, म्हणजे तोंडासमोर आहे, सगळे लोक सांगतात, आम्ही बाजूला राहून, पण ते लक्षात येत नाही असं.
हा बरोबर बरोबर. तीन प्रश्नांची तीनही प्रश्न तीन पाच पैकी तीन प्रश्नांची उत्तरं त्यांनी बरोबर दिलेली आहेत. तर आणि तीनशे रुपये रोख रक्कम ताईंना आपण भेटवस्तू म्हणून देणार आहोत. तर एकदा ताईंसाठी जोरदार टाळ्या आपण वाजवूयात. अभिनंदन ताई तुमचं. कसं वाटतंय?
चांगलं वाटलं.
छान वाटलं?
ते अजून कुठं
काय शॉपिंग करणार का आता तीनशे रुपयात? मग काय करणार?
तसेच राहू देणार काहीतरी.
तसेच राहू देणार आठवण म्हणून. <laughs> चालेल. तर आता आपण नेक्स्ट ताई, आपल्या तीनही ताईंनी अतिशय छान पद्धतीने उत्तर देऊन बक्षीस जिंकलेली आहेत. बक्षीस जिंकलेले आहेत. काय वाटतं, काय जिंकायचंय तुम्हाला?
चांदीचं नाणं.
<laughs>
नाही, नाही, जे भेटेल त्याच्यामध्ये समाधानी आहे.
बरं, जर साडी भेटली त्यांना, साडी आता आपण म्हणजे मिळालेली नाहीये, तर जर साडी तुम्हाला मिळाली तर काय करसाल?
हा.
म्हणजे दोघींमध्ये तर त्यांना आवडली
तिला घालायला देईल.
आणि जर तुम्हाला आवडली तर दोघी मिळून घालसाल.
नाही, असं काही नाही. नाही, एक वेळेस तू घाल, एक वेळेस मी घालेल, असं असं काही नाही.
अच्छा, तेच म्हटलं, नाही तर मग दोघींमध्येच लागेल.
नाही नाही नाही, असं पण डेली घरामध्ये चालू असतं.
दोघी भांडणं करण्यापेक्षा दोघी दोन टॉप शिवू.
नाही, नको.
छान आयडिया. बिझनेस माइंडेड मॅम आहे त्या, गृह उद्योग चालवतात त्या. त्यांनी सांगितलेलं आहे की साडीमध्ये दोन ड्रेस शिवून दोघे जणी घालतील.
नाही, मी टेलरिंग करते ना, मग काहीतरी सजेशन द्यावं लागेल ना त्यांना.
अच्छा, म्हणजे त्या त्यांची पण स्वतःची मार्केटिंग आणि बिझनेस करताय, म्हणजे त्यांच्याकडे ड्रेस शिवायला येतील.
हा. बरोबर आहे. हम्म, तसं काही नाही.
<laughs> अच्छा, मला सांगा साडी कुठून घेतली तुम्ही? आज खूप छान गुलाबी गुलाबी साडी त्यांनी घातलेली आहे.
साडी का माझ्या भाऊजाईच्या अं, भाऊजाईनी मला नेसवलेली.
भाऊजाईच्या भाऊजाईने नेसवलेली आहे.
हा.
अच्छा, मला वाटलं मिस्टरांनी गिफ्ट केली.
नाही नाही, मिस देतात ना, दिलेले आहेत.
मिस्टर देतात की नाही गिफ्ट असं काही दिलेलं आहे? तुमचं अरेंज मॅरेज की love marriage?
Arrange marriage आहे.
अरेंज मॅरेजच आहे. अच्छा, ठीक आहे. आता मी पहिला प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. आता आपण आपल्याला माहिती गणपती बसणार आहेत, तर गणपतीची कुठली तीन नावं तुम्हाला सांगायची. गणपतीचे अनेक रूप आहेत, तर तीन नावं कुठली?
प्रथमेश, विघ्नहर्ता आणि अं, लंबोदर.
ओके, वा, अतिशय अचूक पद्धतीने त्यांनी उत्तर दिलेलं आहे. गणपतीचा आशीर्वाद. <laughs> तर पहिल्या प्रश्नाचं खूप छान पद्धतीने उत्तर दिलेलं आहे. तर दुसरा प्रश्न, तर दुसरा प्रश्न असा आहे, म्हैसमाळ थंड हवेचं ठिकाण आहे, आता बरेच जण फिरायला जात आहेत आपल्या म्हैसमाळला, तर म्हैसमाळ हे कुठल्या जिल्ह्यामध्ये येतं, जे पर्यटन स्थळ आहे?
म्हैसमाळला गेल्या कधी? नाही गेल्या.
नाही गेले.
कुठे गेल्यात मग फिरायला?
जालन्यामध्येच फिरलेलो जास्त.
अच्छा, नाही माहिती.
नाही, तेच होतं ना.
तर तुम्हाला कोणाला माहिती आहे इथे?
आप ही गया था, मला माहिती.
कुठे?
संभाजीनगर.
वा, अतिशय बरोबर उत्तर आहे.
आप हीच गया था तुम.
नाही.
<laughs> त्यांची
गया था.
मम्मी की उनकी शादी सालगिरह
रिॲक्शन बघा.
हा.
रहेगी तब वहाँ गया था.
त्यांच्या सासूबाईचं अॅनिव्हर्सरी करायला गेलो होतो
तर
आत्ताच गेले दोन महिने अगोदर.
नाही लक्षात.
हा,
तिथे नाही गेले म्हैसमाळला.
अरे देवा.
हम्म.
तर छत्रपती संभाजीनगर म्हैसमाळ त्या जिल्ह्यामध्ये येतं पर्यटन, अतिशय छान पर्यटन स्थळ आहे. तर आता तिसऱ्या प्रश्नाकडे आपण वळणार आहोत. तर तिसरा प्रश्न असा आहे की मला सांगा, तुमच्या आईच्या भावाची बायको, बायकोच्या वडिलांच्या जावयाची मुलगी. आईच्या भावाची बायको
आईच्या भावाची
हम्म.
आणि बायकोच्या वडिलांच्या जावयाची मुलगी तुमची कोण?
हम्म. मामी. मामीच नाही.
कोण सांगेल उत्तर? बरोबर आहे.
आई आईच्या भावाची सून मुलगी का?
आईच्या भावाची बायको.
आईच्या भावाची बायको
आईच्या भावाची बायको मामी.
हा, मामी आई भाव
व बायकोच्या वडिलांच्या जावयाची मुलगी. बायकोच्या वडिलांच्या.
मामीच ना?
टाइम संपत आलेला आहे.
बहीण.
चूक.
<laughs>
कोण सांगेल उत्तर? चूक. जावयाची मुलगी आई कशी होईल?
भाची ना.
भाची. बरोबर उत्तर आहे. त्यांनी तुमच्या जावेने उत्तर दिलेलं
माझं कन्फ्युजन कसं झालं, त्यांची जावायची
आहे. अच्छा,
त्यांनी व सांगितलं ना, निगेटिव्ह दोन्ही दोन दोन कोडे एकत्र केले त्यांनी, असं झालं ते.
हा, तेच म्हणजे पुढे ते थोडस
हा.
जावयाची मुलगी म्हणजे
ट्विस्ट येतो ना त्यामध्ये, त्यामुळे.
हा.
ठीक आहे. तर आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळणार आहोत. तर चौथा प्रश्न असा आहे की आपल्या भारताचे राष्ट्रपिता ही पदवी किंवा राष्ट्रपिता म्हणून आपण कोणाला ओळखतो? भारताचे राष्ट्रपिता.
नरेंद्र मोदी. नाही नाही, नाव येत आहे पण सांगता येत नाही.
येतंय येतंय, आठवा. भारताचे राष्ट्रपिता.
शब्द पण येत नाही.
<laughs> टाइम संपत आलेला आहे, आठवा थोडस. कोणाला माहिती इकडे? त्यांच्या चेहऱ्यावरच एकदा <laughs> त्यांना माहिती आहे. ठीक आहे, टाइम अप झालेला आहे. तर त्यांचं नाव असं आहे मोहनदास करमचंद गांधी, ज्यांचं दोन ऑक्टोबर
ते म्हणजे नाव सांगता येत नाही.
रोज नोटा घेऊन फिरतात त्याच्या.
हा <laughs> तर
आठवत.
आहे कामाला नोट मोडायला जाणार तिथं.
<laughs> बरं ठीक आहे. आता लास्ट प्रश्न प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय. अं, आतापर्यंत एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलेलं आहे, तर शेवटचा प्रश्न आहे, तर तो असा आहे की माहेरची साडी पिक्चर तुम्ही पाहिला असेलच, अत्यंत फेमस पिक्चर आहे, तर त्या मूवी मधल्या नायिकेचं नाव काय?
हं. अलका कुबल.
बरोबर उत्तर यांनी दिलेलं आहे. तर आता ह्या प्रश्नाचं, आता तीन प्रश्नांची उत्तरं तुम्ही दिलेली आहेत, जर तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर तुम्हाला साडी ही आपण गिफ्ट म्हणून देणार आहोत. तर मला सांगा तुमच्या मिस्टरांची जन्मतारीख,
एकवीस सप्टेंबर
इयर
एकोणीसशे ऐंशी.
पक्का?
हा हा विचारा.
विचारू फोन करून नक्की?
हा,
तर ताईंनी जिंकलेली अच्छा, याच महिन्यात काही प्लॅन केले की नाही मग?
याच महिन्यामध्ये बर्थडे त्यांचा. मी घरीच असतो बर्थडे, सगळ्या फॅमिली सोबत घरीच बर्थडे करतो.
घरीच असतो, गिफ्ट वगैरे देता की नाही?
हा.
अच्छा ओके. तर ताईंनी ताईंनी अत्यंत छान पद्धतीने उत्तर देऊन ताईंना आपण भेटवस्तू म्हणून साडी देणार आहोत. तर एकदा ताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. छान पद्धतीने हा गेम आपण पार पाडलाय. तर चौथ्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे तीनशे रुपये रोख रक्कम आपल्या ताईंनी जिंकलेली आहे. तर आता ही जी रोख रक्कम आहे, कसं वाटतंय ताई? तीनशे रुपये तुम्ही जिंकलेले आहात रोख रक्कम, छान वाटतंय?
हे तीनशे आणि कामाचे दोनशे म्हणजे आज पाचशे रुपये झाले.
वा वा वा. काय करणार आता? काय शॉपिंगला जाणार का काहीतरी खाऊ मस्त जाऊन खा खाणार, काय करणार?
नाही, काही काहीच नाही, खायला प्यायला काही नाही, तसेच ठेवणार.
खर्चच नाही करणार, तशीच ठेवणार. अरे वा. <laughs> तर आता तुम्हाला उखाणा घ्यायचा आहे, तेव्हाच आम्ही तुम्हाला एक गिफ्ट देणार आहे, तर पटकन उखाणा घ्यायचा.
देवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, सुनीलचं नाव घेते तुमचा मान राखून.
ओके, वा वा वा. हा फेमस उखाणा आहे सगळ्या बायकांचा, <laughs> पिंडीला बेल वाहते वाकून, त्याच्यामुळे. तर आता जी रोख रक्कम आहे तीनशे रुपये आपण ताईंना देणार आहोत.
फोन कुठं वाजायला वहिनी? सायलेंट करा ना त्याला.
फोटो पण घेऊन टाकायचा. हम्म. तर आपल्या ताईंनी सुद्धा तीन प्रश्नांची बरोबर उत्तरं दिली होती. खरं तर त्यांनी असं म्हणावं लागेल की अडीच प्रश्नांची दिली. लेफ्ट हँडचं जे आहे त्यांनी ते चुकीचं सांगितलं आणि राईट हँडच्या बरोबर बांगड्या त्यांनी सांगितल्या होत्या. पण आपला मेन उद्देश असा आहे की महिलांना बोलता करता आलं पाहिजे, महिलांनी म्हणजे प्रयत्न तरी करायला पाहिजे. तर एक संधी म्हणून म्हणा किंवा एक ऍप्रिसिएशन ज्याला आपण म्हणतो, प्रोत्साहन आपल्याला द्यायचंय महिलांना. तर आपण तीनशे रुपये रोख रक्कम आपल्या ताईंना देणार आहोत. तर ताई एकदा उखाणा घ्यायचा आहे.
अं, इंग्रजीत भिंतीला म्हणतात वॉल, कपिलराव म्हणतात तू माझी क्यूटशी डॉल.
वा वा वा. इंग्रजीत भिंतीला म्हणतात वॉल, पुढे
वॉल. कपिलराव म्हणतात तू माझी क्यूटशी डॉल.
वा, म्हणून पिन लावलेली का अशी छानशी क्यूट. वा वा वा. आता आपण त्यांना त्यांचं जे आहे गिफ्ट देणार आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर आपल्या ताईंनी सुद्धा जे आहे चार प्रश्नांची उत्तरं देऊन त्यांनी साडी हे जे आपल्याला आपण भेटवस्तू त्यांना देणार होतो, साडीचा मान त्यांनी मिळवलेला आहे. साडी ही प्रत्येक महिलांची अत्यंत आवडीची गोष्ट असते. कसं वाटतंय ताई, साडी तुम्ही जिंकलेली आहे?
छान वाटलं <laughs> साडी जिंकून.
उत्तर देताना त्या एकदम अशा घाबरलेल्या होत्या, भीती त्यांना वाटत होती. आता कसं वाटतंय?
छान वाटतं आता.
कधी घालणार साडी? आता सण येणार आहेत, घालणार?
हा, लगेच आता.
कोणाला देणार पहिले घालायला, त्यांना की तुम्ही?
जावेला देऊ, नंतर यांना देऊ, नंतर मी घालेल.
जावेला? मग यांचे ड्रेसचं कसं? त्या तर शिलाई करून देणार आहेत दोन्ही ड्रेस, त्यांचा बिझनेस.
नाही, आधी आधी घालून घेऊ, नंतर ड्रेस शिवून घेऊ.
नाही करू म्हणून सजेशन दिले.
अच्छा, नाही तर दोघी घालतील.
हम्म, दोघी आता.
तर आपण आता तुम्हाला उखाणा घ्यायचा तेव्हा आम्ही तुम्हाला ही साडी गिफ्ट म्हणून देणार आहोत. किती वर्ष झाले लग्नाला?
माझ्या लग्नाला पंधरा वर्ष झाले.
ओके, आठवा मग उखाणा आता सांगा आम्हाला.
मंगळसूत्रात अं, हं, मंगळसूत्राला दोन डोरले.
तुम्ही असिस्टंट म्हणून उत्तराच्या वेळेस हा सांगा.
मंगळसूत्र मंगळसूत्राला दो, दोन दोर दोन डोरले, ही आहे सौभाग्याची खूण, विशालजींचं नाव घेते उदयवालांची सून.
वा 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 वा, एकदम छान, अत्यंत मस्त प्रकारे त्यांनी उखाणा घेतलेला आहे. आणि ताईंना आपण त्यांची जी भेटवस्तू आहे साडी, खूप छान अशी साडी आहे, पण ती त्यांना भेटवस्तू देणार. जे प्रथम क्रमांकाचं आपलं भेटवस्तू आहे पारितोषिक, तर ते पटकावलेलं आहे दुर्गाताईंनी, ज्यांच्या घरी आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. ताई, कसं वाटतंय, चांदीचं नाणं तुम्ही जिंकलेलं आहे आज?
छान वाटतंय, पण उ- म्हणजे आनंद याचा होतोय की मी काहीतरी केलंय आणि कुठेतरी म्हणजे मग मा- म्हणजे असं प्र- पहिली वेळेस केलंय.
हा बरोबर. तुम्हाला असं कोणी म्हणजे पहिले या अगोदर असं कुठला गेम खेळलाय का किंवा विचारलेत का प्रश्न कोणी असे?
नाही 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 कुठ कधीच नाही, कुठंच नाही.
तेच बरोबर. तरी तुम्ही अत्यंत छान पद्धतीने आणि कॉन्फिडन्सने जे उत्तर दिलं ते खरंच तुमच्या नावाप्रमाणे तुम्ही दिलेलं आहे, कारण त्यांचं नावातच दुर्गा आहे, त्यामुळे ते कॉन्फिडन्स त्यांच्या नावातच होता.
हम्म.
तर मी तुमचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते. तर आता उखाणा घ्यायचा आहे.
Thank you. अं, सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं, सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं आणि रावांच्या नावासाठी मैत्रिणीने अडवलं.
हम्म, मैत्रिणींनी अडवलं.
हो.
आता आल्यावर त्यांना कसं सांगणार चांदीचं नाणं तुम्ही जिंकलेलं आहे?
हम्म, आल्यावर सांगू ना आता त्यांना की बाबा तसं येण्याची वेळ बघावं लागते आधी. येण्याची वेळ कधी, हा येण्याची वेळ कोणती आहे?
वाट बघावं लागते. <laughs> बरोबर.
उशिरा जर आले तर मग उद्या सकाळी, आता जर लवकर आले तर लगेच सांगता येईल.
अच्छा, चालेल. तर आता आपण ही जी भेटवस्तू आहे ती ताईंना देऊया, चांदीचं नाणं.
हम्म.
अ, तर ताईंनी पाच ग्रॅम चांदीचं नाणं ही जे प्रथम प्रादि- पारितोषिक आहे तर ते ताईंनी पटकावलेलं आहे. एकदा ताईंसाठी जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवायच्या.
Thank you.
Welcome.
Low, तुम्ही पण जिंका आणि हिरकणीचे सभासद व्हा.
धन्यवाद. नमस्कार, मी दुर्गा येते तुमच्या भेटीला खेळ मनोरंजनाचा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून. तर गौरी गणपतीच्या निमित्ताने आपण उत्कृष्ट सजावटीसाठी सुद्धा अ, अनेक प्रकारची बक्षिसे जिंकण्याची संधी महिलांना प्राप्त करून देत आहोत. तर अ, अनेक प्रकारचे खेळ आपण या श- कार्यक्रमामध्ये घेणार आहोत. तर या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करू शकता. तसेच या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही हिरकणीचे सभासद असणे गरजेचे आहे. तर याबद्दल माहितीसाठी तुम्ही खालील क्रमांकावर संपर्क करा आणि अनेक बक्षिसे जिंकण्याची संधी प्राप्त करा. धन्यवाद.